नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. बोधगया येथील महाबोधी बौद्ध विहार मुक्तीसाठी Republican Party of India Athawale गटाकडून अक्कलकोट येथे आंदोलन. बोधगया येथील महाबोधी बौद्ध विहार बौद्धांच्या ताब्यात द्यावे या मागणीसाठी Republican Party of India Athawale गटाकडून अक्कलकोट येथील तहसील कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. आरपीआय आठवले गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या आदेशानुसार महाराष्ट्र राज्य अध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांच्या मार्गदर्शनाखाली सदरचे आंदोलन करण्यात आले. बिहारमधील बोधगया महाबोधी बौद्ध विहार ब्राह्मण मुक्त करा, तसेच महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्या, बोधगया महाबोधी विहार कायदा एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करा अशा मागण्यांचे निवेदन Republican Party of India Athawale गटाच्या वतीने अक्कलकोटचे तहसीलदार विनायक मगर यांच्यामार्फत भारताचे राष्ट्रपती यांना पाठविण्यात आले. या प्रसंगी आरपीआयचे तालुका अध्यक्ष अविनाश मडिखांबे, जिल्हा उपाध्यक्ष सैदाप्पा झळकी, राहुल रुही, युवक तालुका अध्यक्ष अप्पा भालेराव, तालुका कोषाध्यक्ष अंबादास गायकवाड, सचिव राजू भगळे, राजू बोरगाव, प्रकाश गडगडे, यमनाप्पा शिंदे, शरणू बनसोडे, रवी सलगरे, भारत सोनकांबळे, तम्मा धसाडे, सचिन बनसोडे, सुरेश सोनकांबळे, शुभम मडिखांबे, सुरेश गायकवाड, अंबादास शिंगे, विजय मडिखांबे, नितेश मडिखांबे, रमेश धोडमनी, अर्जुन चौधरी, उमेश शिवशरण, गोरख धोडमनी, शिरवळचे उत्तम गायकवाड, विशाल बनसोडे, दत्ता कांबळे, राजू वाघमारे, भीम गायकवाड, वालचंद सोनकांबळे, बाबा रेवूर, सोनू गायकवाड आदींसह Republican Party of India Athawale गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अरे, जग में बुद्ध का नाम है, यही भारत की शान है। रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया संघर्ष नायक रामदासजी आठवले साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। लोक नेते राजाभाऊ सरवदे साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जग।